शरद रावांचे जे पॅनल म्हणजे शशांक रावांजीच्या नेतृत्वात असलेलं जे, जे पॅनल त्याला चौदा मिळाले आणि सात हे आमच्या प्रसाद लाडजींच्या पॅनलला त्यांचे निवडून उमेदवार निवडून आले यासाठी मी शशांक रावजी असतील आणि आमचे प्रसाद लाडजी असतील या सगळ्या जणांना मी मनापासून अभिनंदन करतो एक तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे की मराठी माणसाला कोणी गृहित धरू नये सगळे मतदार हे मराठी होते आणि सगळ्या मतदारांनी बॅलेट पेपरवर मतदान केलेलं आहे हे सर्वात महत्वाचं एका बाजूला मराठी माणसाचे कैवारी आम्हीच हे ह्या नावाने बोंब मारणारे आज सकाळी कुठल्या बिळात लपलेले आहेत हे जरा थोडं शोधलं पाहिजे ह्यांचाच बुरखा टराटरा मराठी माणसांनी आणि हिंदू मा हिंदू लोकांनी तो फाडलेला आहे मी नेहमी सांगतो हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा ब्रँड हा हिंदुत्वामुळे मोठा झाला होता आज जेव्हा मराठी माणसाला हिंदू समाजाला कळलेला आहे की आज हा जो ठाकरे ब्रँड आहे तो काय हिंदुत्वाशी त्याचा लेना नाही नाहीये ते जिहाद्यांचे मुखपत्र मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे आणि म्हणून हिंदू मराठी लोकांनी जेवढे मतदार पंधरा सोळा हजार मतदार ज्यांनी हे मतदान केलेलं आता हे पण तर मराठीच होते ना आम्ही पहिल्या दिवसापासून बोलतोय की मराठी मतदार मराठी माणूस आमच्या बाजूला मग आम्ही काय पाकिस्तानवरून आलो होतो का मतदान करणारा जो व्यक्ती आहे तो पण मराठीत होतो आपला असं मराठी आहेत म्हणजे आता थोडी बुरखा त्यांच्या त्यांचा फाटलेला आहे त्यांना कळलं असेल की मुंबईतला मराठी माणूस हा महायुती बरोबर आहे आदरणीय देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवणारा आहे आदरणीय रवी चव्हाण साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवणार आहे आदरणीय आशिष शेलार साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवणार आहे आणि म्हणूनच या पद्धतीचा निकाल तुम्हाला पतपेढीतून दिसलेला आहे भ्रष्टाचार केवढा झाला त्या पतपेढीमध्ये पैसा वाटण्या वाटण्याचा आरोप ह्या सेनेच्या युनियन उबाटाच्या सेनेच्या युनियननी करू नये कोणाचे किती घर आलेली आहेत कोणाचे किती हॉटेल आलेले आहेत याची याद्या आम्ही दिल्या ना आणि कामगारांच्या जोरावर केलेलं होतं ते कामगारांची लुटमार करून केलेलं होतं ते म्हणून आता सगळं दिसलेलं आहे या निवडणुकीच्या आधी संजय राऊत असे म्हणत होते की बघा दोन ठाकरे एकत्र आले काय होईल ते म्हणतात की ठीक आहे छोटी निवडणूक होत स्थानिक स्वराज्य संस्था कधी बघा सूर बदलणार होतो कारण का ते सूर मराठी माणसांबरोबर यांची कधी सूर मिळतच नाही आता हिंदूंबरोबर यांचे सूर मिळतच नाही आता ह्यांचे सगळे उर्दूवाल्यांबरोबरही सूर मिळत आहेत आणि म्हणूनच ही अशी अवस्था होत चाललेली आहे लोकांची लो तेच अगर त्यांच्या बाजूने निकाल लागला असता तर आज छाती ठोक पद्धतीने सगळीकडे उड्या मारल्या असता पण शेवटी मराठी माणूस मुंबईचा असो आजूबाजूचा हा है। सुज्ञ झालेला आहे ह्यांना कळलेलं आहे की बाळासाहेब ठाकरे हा विषय वेगळा होता आणि हे सगळे डुप्लिकेट त्यांच्या नावाने धंदा करणारे हे सगळे लोक आहेत आणि म्हणून मराठी माणसांनी हिंदू माणसं लोकांनी ह्यांना जागा दाखवून दिलेली आहे मुळामध्ये तुम्ही मला फ्रँकली विचारलं ह्याच्यामध्ये राजा साहेबांची किंवा त्यांना मनसेनेची ताकदच नव्हती त्यांनी कधी त्याच्यामध्ये लक्ष घातलंच नव्हतं आम्ही त्या युनियन क्षेत्रात आहोत म्हणून तुम्हाला बोलतो म्हणून राजसाहेबांनी आणि मनसेनानी पण याच्यामध्ये कशाला स्वतःला बदनाम करून घेतलं कर हे आजपर्यंत कळलं नाही मला हेही का मला हेही माझीकडे माहिती आहे की त्यांना न विचारता त्यांची नावं टाकलेली होती ब्रँड ठाकरे ब्रँड म्हणून दोघांचे फोटो छापले होते आणि म्हणून या सगळ्या संदीप देशपांडे आणि यांच्या सगळ्या ज्या या सगळ्या लोकांनी वेळेत शाणं झालं पाहिजे हे सगळे बरबटलेले लोक आहेत उभाट्याचे त्यांच्याबरोबर बरोबर जाऊन तुम्ही स्वतःची पण बदनामी करून घेताय काय गरज आहे त्या गोष्टी करायची नितीन राऊत जे आहेत त्यांनी समर्थन दिले चांगली गोष्ट ना कारण का शक्ती शक्तीपीठ महामार्ग हा लोकांच्या भल्यासाठी आहे लोकांच्या विकासासाठी आहे आणि म्हणून नितीनजी नितीन राऊतजीने अगदी अशी भूमिका घेतली असेल तर आम्ही स्वागतच आपण मी स्वागतच स्वागत करतो त्यांचे आभार मानतो फक्त त्यांना सांगीन की बाकीच्या आपल्या आजूबाजूच्या लोकांमध्ये खाली डोक्यामध्ये थोडी अक्कल टाका अमित शहानी खूप महत्वपूर्ण विधेयक आणलेलं आहे ज्या व्यक्तींना तीस वर्षांपेक्ष तीस दिवसापेक्षा जास्त होणार आहे तर मुख्यमंत्री पदावर असो पंतप्रधान पदावरती असो किंवा कोणत्या पदावरती असो त्यांचं असं पद जाणार आहे चांगली गोष्ट स्वागत करायला पाहिजे कारण का आपण अरविंद केजरीवालांच्या वेळी बघितलं की ते जेलमध्ये बसून कारभार करत होते अन्य असंख्य घटना आपल्याला देशासमोर आपलं दिसून आलेल्या आहेत आमच्या महाराष्ट्रामध्ये तर नवाब मलिकसारखे बरबटलेले लोक ज्यांनी दाऊद आणि ह्यांच्या लोकांबरोबर काम केलं होतं ते पण जेलमध्ये बसून तेव्हा उद्धव ठाकरेला लाद वाटली नाही त्यांची राजीनामा मागण्याची आता मोठा फावड्यासारख्या सईकडे ना राजीनामा मागत फिरतो आहे म्हणून आम्ही अमित शाह साहेबांचं आणि मोदी सरकारचं मनापासून अभिनंदन करतो की देशामध्ये